जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळ झाली आहे. तर सकाळची कामं आवरलेली आहे आता.
तर बघा म्हणजे सकाळची काम आमची सडा वगैरे झालेले आहे आणि मम्मीचं चालू होतं इकडे देवपूजन ते. आणि म्हणजे पहा आणि कुट्टी ते टाकून आणि गायांचं पण चालू होतं कुट्टी ते खायचं. आता मम्मीला जायचं होतं मंदिराकडं आणि त्याची पण रांगोळी ते काढून झालं होतं.
आणि सकाळची कामं म्हटल्यावर लवकरच आवरून घ्यावं लागते, कारण दिवस लवकर येतो वरती. आणि मग त्याच्यानंतर सडा रांगोळी झाली, चुलीला पोचारा पण ते देऊन झाला आणि आता स्वयंपाकाची तयारी. तर बघा आता मस्त सकाळच्या कामाची आवरावरी चालली आमची. आणि आताच आमचे जेवण वगैरे पण झाले. कविता आवरलं नाही? तर आणि आज सकाळीच पाऊस चालू झालेला आहे आणि खूप दिवसापासून म्हणजे तरी पण जवळपास 8 दिवस झाले तसा पावसानं आपल्याला म्हणजे हे दिलं आहे. तर आज थोडासा पाऊस म्हणजे सकाळपासून चालू झाला तर थोडंसं बरं वाटलं. आता उघडलेला आहे पाऊस.
तर म्हणजे भुरभुरच होती, काही जास्त नव्हता. तर जास्त झालं असतं तर भारी झालं असतं, कारण की आमच्या पण मक्काला पाणी द्यायचं चालू होतं.
आणि सगळ्यांनाच आता म्हणजे पिका पावसाची गरज आहे, यायला पाहिजे आता बरं का.
तर हा आणि पावसाची गरज सध्या, तर यायला पाहिजे. सोनपापडी आवरलं लागतो.
आणि आज खरं तर आमच्या ताई येणार आहे खंडाळ्याच्या, तुम्हाला माहिती आहे आमची नणंदबाई. तर
आणि कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलंच होतं की उद्या आमच्या ताई येणार आहे. तर आज आमच्या ताई येणार होत्या आणि आमच्या आत्याची इथं कार्यक्रम आहे, तर त्याच कार्यक्रमासाठी ताईं त्या येणार होत्या. तर ताईं त्या निघाल्याच असन, त्याच्यामुळे आमची पण सकाळी सगळी गडबड चालू होती आवरण्याची. आणि आता आमचं पूर्ण काम आवरलेलं पण आहे.
तर जनावरांचं आवरून झालेलं आहे आणि इकडं कपडे वगैरे पण सुकायला टाकलेले आहेत. आणि थोडासा पाऊस बुरबुर बारीक चालू आहे, त्यामुळे झाडाखालीच टाकावं लागलेलं आहे. तर आमचं सगळं काम आवरून आणि आता आम्ही फक्त ताईच त्यांच्या येण्याची वाट बघतोय.
हो, आपण आता पण आल्या येतीनच आता, भरपूर टायमाची नाही गेली.
आल्या का पा बरं? हा ना मग. तर आता आलेल्या आहेत ताईन त्या आणि आपल्या मम्मी त्या पण आल्या. आणि त्याच्यानंतर वांजरगावच्या आत्या आणि सोनालीच्या मम्मी त्या पण आल्या, कारण कार्यक्रम होता इथं, त्यामुळे सगळे पाहुणे आलेले आहेत. सगळेजण बसलेले, चहा पाणी चालू आहे आता आमचा.
तर बघा म्हणजे आत्ताच आमच्या ताईं त्या पण आमची इथं आल्या आणि तिकडं आते संजीचा कार्यक्रम होता. तर आता ताई पण निघालेल्या आहे तिकडंच, कारण की आपल्या काकीच त्यांची इथं महाराज येणार होते आणि तिथं म्हणजे महाराज लोकांचं जेवण ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठीच ताई पण चाललेलं आहे आता.
आणि आता खरं तर जायचं होतं काकीच्या घरी, पण मग सकाळीच बोलवलेलं होतं काकीना, पण मग ताईन त्या आल्या, चहा पाणी सगळं झालं. त्याच्यानंतर बराच टाईम झालेला आहे आता. आणि तिथं कसं रामगिरी महाराज येणार आहे, त्यामुळं संत भोजन ठेवलेलं आहे. तर त्यांनी सकाळीच बोललं तर मी निघालेले आणि छोटं बाळ असल्यामुळं कविताला काय जाता नाही येणार, तर त्याच्यामुळं आता मीच चाललेले एकटी. इकडं सोनपापडी शंभू सगळे बघा, आरुष बाप्पा आम्हाला तिथपर्यंत सोडून देणार आहे. आणि हा मम्मी ते आता कार्यक्रमाला जाणार आहे.
मम्मी ते येऊ राहिलं लगेच पाठीमागून. हा
तर चला आता संत भोजन बी होईन आणि पुढं म्हणजे मी तुम्हाला सांगणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला शंभू यायचं तुला पण.
हा चला, हा शंभूला त्यांना सगळ्यांना घेऊन जा.
तर बघा आता आलेलो आहे काकी त्यांच्या घरी आणि जायचं आहे आता. तर काकी त्यांचं चाललेलं असेल स्वयंपाक. तर सकाळ पाहून खरं तर काकीने बोलवलेलं होतं आणि आता गेल्याच नंतर म्हणणारच आहे की भरपूर टाईम झाला म्हणून. तर चला बघूया आता कुठपर्यंत तयारी आली त्यांची. तर हे घर आहे त्यांचं, सगळ्यांना माहीतच असेल, अविनाश पाटील गलांडे आपल्या काकीन त्या त्यांचं घर आहे. तर बघा काकी त्यांचं भरपूर तयारी झाली इकडं. काकी लय उशीर झाला मला यायला बरं का खरंच.
हा, हे काय चालू आहे बाई, तुझ्या मागं काय आता.
काय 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 राहिलं मला सांगा, मी लगेच करू लाग. चाल.
आता चालू आहे स्वयंपाक, आता पोळ्या आणि जवळच्या भाकरी राहिलेले.
हां हा का, मग मी येते.
हा, चालू आहे आता स्वयंपाक, बाहेरच केला आम्ही चुलीवरच केला.
बरं बरं चला आता बघू आपण. हा का.
तू ती
तर चाललेला इकडं स्वयंपाक आणि सगळेजण मस्त चुलीवर स्वयंपाक बनवू राहिले आणि प्रसाद चालू आहे. तर संत भोजन म्हणल्यावर बरेच पदार्थ बनवावं लागते. तर इकडं सगळ्या महिलांचं चाललेलं आहे, काही काहींच्या भाज्या, काहींचं पोळ्या बनवायचं चाललेलं आहे, काही बाजरीच्या भाकरी आहे आणि इकडंच फराळ. तर बघा संत भोजनसाठी काय काय बनवलेलं आहे. मस्त प्रसाद बनवला बघा शिऱ्याचा आणि पापड वगैरे तळलेले आहेत आणि याच्यात वरण बनवलेलं आहे. बघा भरपूर असे पदार्थ आहेत आणि संत भोजन म्हणल्यावर बरेचसे पदार्थ करावं लागते. तर काकीन त्यांनी बरंच म्हणजे भरपूर तयारी करून ठेवली. बघा चटणी बनवलेली आहे, इकडे शेंगदाण्याची एक हावरीची म्हणजे डबल, आणि इकडं एक याच्यामध्ये भाजी बनवलेली बघा, याच्यामध्ये कढी आहे आणि इकडं मस्त करडीची भाजी कोरडी, म्हणजे 2-3 प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत. सर इकडं पापड आहेत, नागलीचे पापड, बऱ्याच म्हणजे जेवढं पाहिजे. आळूच्या पानाच्या वड्या आहे बघा. अरे वा, म्हणजे भरपूर प्रमाणात सकाळपासून तयारी चालली आहे. खरं तर माझं यायला काही जमलं नाही. आणि इकडं बघा मिक्स भाजी बनवलेली आहे भेंडीची त्याची. सोनपापडी सरक ह्याच्यावर झाकण ठेवायला काकीला बोलव बरं. तर बघा म्हणजे भरपूर अशा प्रकारे तयारी चालली त्यांची आणि आता फक्त थोडंसं बाकी होतं. काकी नाही काकी तुम्ही लई सकाळपासून हे झालं तुमचं. हां मग तेच ना हो.
मग आता आमच्या घरी महाराज यायचे, मग आता सगळी तयारी करावं लागते ना.
नाही ना मग तेच ना बाई, एवढं केलं इतकं भारी वाटू राहिलं.
हा
मला तर सकाळी यायचं होतं पण आता काय करणार, यायला टाइमच नाही भेटला ना.
हा, आली बरे झालं, चांगलं झालं.
या कोण आहे?
आता महाराज किती आता जेवणाला.
या कोण आहे?
हा येताही आमच्या माव जावी या.
हा का?
या पण आल्या आम्हाला स्वयंपाकाला मदत बऱ्याच आल्या.
तुम्ही हिवऱ्याचे आहे का?
टीमीच्या येत्या.
टिंबीचे आहे का? हां हां, बरं आहे बरं आहे.
हा.
चला मग आता लगेच मी पण लागत तुम्हाला स्वयंपाक करू बघ थोडाफार.
हो हो, चालेल.
चला लगेच.
हो.
तर स्वयंपाक जवळपास होत आलेला होता. त्याच्यानंतर म्हणलं आता रांगोळी काढून घ्यायची होती बाहेर अंगणामध्ये, कारण महाराज येणार होते त्यामुळं. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या घरी जर साधू संत कोणी येणार असेल तर आपण सगळ्यात जास्त रांगोळी वगैरे सडा रांगोळी याच्यावर जास्त हे करत असतो, कारण त्यांना बी आवड असते सडा रांगोळीची त्याची. तर ह्या आपल्या मालगावच्या सरपंच ताई आहे, तर आम्ही दोघीजणी मिळून रांगोळी काढीत होतो आणि आमची चाललेली होती बघा रांगोळी काढायचं काम. आणि मस्त असं रांगोळी पण आमची काढून झालेली आहे. आणि फक्त एक वेलकमची तयारी म्हणून पूर्ण अंगणात अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. एकदम छोटीशी रांगोळी काढली, जास्त काही मोठी नाही काढली, कारण बाकीचं पण भरपूर आवरायचं होतं, त्यामुळं फास्ट चालू होतं आमचं दोघींचं. तर आता झालेली आहे रांगोळी काढून आणि त्यानंतरून मग बाकीचं लगेच आवरून घ्यायचं होतं. आणि रांगोळी काढण्यामध्ये म्हणजे आम्ही एकदम साधी सोपी काढली आणि त्याच्यामध्ये असं मस्त लिहिलेलं होतं की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. कारण आपल्या घरी जर साधू संत येणार असेल तर दिवाळी दसऱ्यापेक्षा कमी नाही राहत, कारण खूप आनंदाचं वातावरण राहतं. तर बघा मस्त सगळी तयारी झाली आमची. आणि इथं जिथं संत भोजन होणार आहे तिथलं तुम्हाला रूम दाखवते. इथं बघा महाराज सोबतचे जे मंडळी राहतील त्यांच्यासाठी पण बसणे टाकले आणि इथं स्पेशल महाराजांसाठी मस्त पाट बनवलेला आहे आम्ही आणि रांगोळी पण काढली. तर बघा खूप छान वाटतंय. आणि आता 5-10 मिनिटात येतीलच महाराज. तर चला इकडं सगळी तयारी दाखवते मी. हा रांगोळीचं पण आवरलेलं आहे इकडं सगळं आणि इकडं ताटं करायची चालली आहे. तर बघा सगळं रेडी झालं आहे आणि काकीचं पण आवरलं आहे आता.
हो, आता ताट करायचंय, महाराज येऊ राहिले ना.
येऊ राहिले किती वेळ आहे का ना आता?
आता येतीलच 5-10 मिनिटात.
अण्णाच फोन आलता ना आत्ताच?
हो, आला आता फोन.
बरं बरं चालेल मग आता काय.
हो हो.
मस्त निरंजनी पण लावून घेतली आता काकीनी.
हो.
आणि आता लगेच हा मग काय हा आणून लगेच थोड्या वेळाने.
आता बसतील जेवायला आता. त्यांचं ताट ताट आणू आता. हो.
काकींना आवरलं बाई सकाळपासून आज.
आवरावंच लागत आहे ना महाराज यायचं म्हटल्यावर.
मग सगळं एवढं सगळं ॲडजस्ट करणं सोपं नाही बाई.
फायनली पूर्ण तयारी झाली आणि त्यानंतर आता आलेले आहेत आपले सराला बेटाचे मठाधिपती रामगिरीजी महाराज. आणि सगळ्यांचं मस्त चाललेलं आहे आता पूजन, कारण सगळ्यांनी म्हणल्यावर महाराज येणार म्हणल्यावर सगळी तयारी करून ठेवलीच होती काकीन त्यांनी. आणि सगळ्यांचं बघा पाय धुणं ते महाराजांचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. काहींचे फोटोशूट चाललेले आहेत. आणि महाराज येणार म्हणल्यावर सगळ्यांनाच खूप आनंद असतो. तरी आपल्या सरपंचीनताई आहे मालगावच्या, तर त्यांनी पण महाराजांचं हे केलेलं आहे पूजन वगैरे. आणि त्यानंतर पूजन झाल्याच्यानंतर पाय धुणं आणि आतमध्ये आता प्रवेश. तर बघा एकदम मस्त अशी एंट्री पण झाली बाबांची. आणि त्यांचे सोबतचे जे सेवक लोक तर ते पण सगळे आलेले आहेत आणि बाकीचे भक्तगण सगळेच. तर चाललेले आहे आता महाराजांचं. त्याच्यानंतरून संत भोजन लगेच होणार होतं, त्यामुळं आमचं चाललेलं आहे इकडं सगळ्या महिलांचं जेवण वगैरे ताटं करायचे. ताटं पण म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे आम्ही तयार करून ठेवलेच होते, फक्त वाढायचं बाकी होतं थोडेफार म्हणजे भाज्या वगैरे. आणि भरपूर माणसं येणार होते, त्यामुळं हे बघा आम्ही महाराजांसाठी ताट पण स्पेशल बनवलेलं होतं. आणि कंप्लीट भाजी पोळी सगळं धरून जवळपास झाले असतील 15 पदार्थ झाले होते. आणि इकडं चाललंय संत भोजन बघा. त्याच्यानंतर संत भोजन झाल्याच्या नंतर म्हणजे जेवण वगैरे झालं आणि हार पुष्पगुच्छ देऊन बाबांचं स्वागत. तर कारण एक ठिकाणी आत्यास त्यांच्या, मी तुम्हाला अगोदर सांगितलंच की आमच्या आत्यास त्यांच्या घरी कार्यक्रम होता, त्यामुळे सगळ्या पाहुण्या रावळ्या पण आल्या होत्या. तर तो कार्यक्रम आटोपल्याच नंतरून बाबा इकडं काकी त्यांच्या घरी आले होते आणि मी इकडं आलेले होते. मग त्यांनी बोलवलेलं होतं, त्यामुळं म्हणलं चला बाबांचं पण दर्शन होईल. आणि ही आजी आहे काकीच्या सासूबाई. तर एकदम मस्त असं सगळं म्हणजे सगळ्यांचे दर्शन वगैरे चाललेले. कारण आता बाबा घरी येणार किंवा संत घरी येणार म्हणल्यावर सगळ्यांनाच खूप आनंद असतो. तर त्यामुळं सगळ्यांनाच दर्शनाची आतुरतेनं वाट म्हणजे सगळेजण बघत असतात. तर त्यामुळं एकदम छान असं सगळ्यांचे दर्शन म्हणजे दमाने चाललेले. आणि बघा एक छोटंसं बाळ होतं, माझी मैत्रीण मंजू, तिचं छोटंसं बाळ आहे, तर त्याचं पण नाव ठेवायचं होतं बाबांनी, त्याचं इतकं छान नाव ठेवलं, सिद्धांत म्हणून नाव ठेवलेलं आहे बाबांनी. सगळ्यांना खूप आनंद पण झाला, एकदम छान नाव ठेवलं. आणि त्यानंतरून सगळ्यांचे फोटो चाललेले, फोटोशूट पण आणि सगळ्यात मेन दर्शनं पण. आणि त्यानंतरून आमचे पप्पा आले इथं बघा, तर त्यांना पण दर्शनासाठी आले होते. आणि आता सगळ्यांचे दर्शन झाले फायनली आणि बाबा चाललेले इथं, कारण आता भरपूर उशीर झाला होता, 5 वाजलेले होते, कारण यायलाच उशीर झाला आणि जास्त वेळ त्यांना काही जास्त वेळ थांबता येत नाही कुठंच. तर मग थोडंसं जेवण वगैरे झालं आणि आता त्याच्यानंतरून सगळ्यांना आशीर्वाद देऊन बाबा निघालेले आहेत आता सरला बेटाकडे, कारण त्यांना एकाच ठिकाणी नाही थांबता येत, कारण बाकीचे पण भरपूर कार्यक्रम त्यांच्या पाठीमागं असतात, त्यामुळे जास्त फोर्स करून जास्त वेळ नाही ठेवता येत. तर बाबा पण निघाले आता. आणि त्याच्यानंतर बाकीचे म्हणजे माणसं पण राहिलेले होते जेवायचे, तर ते पण सगळे बसलेले आहेत आता. कारण मग एका पंक्तीला तर सगळे बसले जात नाही. आणि आता माणसांचे पण जेवणं पूर्ण फायनली झाली आणि त्यानंतर बायांच्या पंक्ती बसलेल्या आहेत. आणि मम्मी, सोनपापडी सगळे, शंभू, आम्ही सगळे आणि आपल्या तिथल्या महिला सगळ्या. तर आमचे चाललेले इथं जेवणं. आणि खूप मस्त असा संत भोजनाचा कार्यक्रम इतका छान झाला ना, खूप सकाळपासून चाललेली होती तयारी आणि त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित झालं. आणि त्यानंतर आमचे पण चाललेले जेवणं. आणि आम्हाला पण उपवास होता, आज मंगळवार होता, त्यामुळं उपवास सोडायची तयारी आणि भरपूर उशीर झालेला आहे जेवायला आम्हाला. आणि कविता तर काही आलेली नव्हती कारण छोटं बाळ होतं त्यामुळं. आणि मम्मी आणि शंभू दोघं जण आलेले होते. तर चला आता सगळ्यांची जेवणं पण झाली तर आता सगळा कार्यक्रम पण पार पाडला आणि महाराज ते सगळे गेले. आणि त्याच्यानंतर
सगळ्यांचे जेवण झाले, सगळ्यांचे जेवण झालेले.
तुम्ही जेवले का काकी? सगळ्या शेवटी जेवले, आमचे कवाचे झाले पण आत्ता काकी जेवल्या. सगळ्यांना जेव घातलं, सगळे माणसं बाया सगळ्यांना जेव घातला आणि आत्ताशी जेवलेलं आहे काकी.
मग आपली इथं आले, आपल्या इथं कार्यक्रम असले आपल्याला तसंच करावं लागत, सगळ्यांना जेव घालावं लागत आधी.
हा मग काय बाई तुम्ही खरं <laughs> मग.
हा, तुमची पण चांगली मदत झाली आम्हाला सगळ्यांची.
आणि खरं तर तुम्ही सकाळीच बोललात, पण सकाळी घरी इतकी गडबड होती कामाची, यायला जमलं नाही, दुपार झाली यायला. पण जाऊ द्या, सगळं व्यवस्थित झालं. आणि सगळ्यात मेन दर्शन व्यवस्थित झाले, सगळ्यांचे जेवण संत भोजन एकदम भारी झालं.
हा
आणि सगळ्यात भारी काकीचं नियोजन इतकं भारी राहतं ना की म्हणजे कोणतीही गोष्ट कधीच अपुरी पडत नाही किंवा कमी पडत नाही कोणत्या गोष्टीची, एकदम भारी राहतं. तर चला आता आम्हाला निघायचं होतं कारण भरपूर उशीर झालेला आहे आणि या काकीच्या मोठे जावे तर माझ्या मैत्रिणीची मम्मी. तर चला काकी येऊ मग आता.
हा, या या आता तुमच्या सगळ्यांची साथ राहिली सगळ्यांनी.
अशा मदतीला या जा बर का.
मग बोलवत जा ना मग.
हा, तू रांगोळीची तिची ताटाची तिची चांगली मस्त केलं, व्यवस्थित
तयारी केली.
मग मग तुम्ही बोलवी त्या ना, मग एकदम भारी सगळं सगळ्यांनी मिळून केलं, एकदम भारी झालं ना.
सगळी तयारी केली, सगळं चांगलं राहिलं. हा हा
आणि सगळ्यात जास्त मदत आईची होती, सगळ्यांनी मिळून केलं, एकदम भारी झाला कार्यक्रम बरं का.
हा हा हा
जेवण वगैरे सगळं एकदम भारी झालं.
हा हा.
चुलीवरचा स्वयंपाक छानच लागतो, मस्तच लागतो.
मग एकदम मग आता <laughs> मग चुलीवरचं जेवणच वेगळं राहतं ना.
मग काय.
चला मग आता निघूया कारण भरपूर टाइम झालेला आहे. तर चला आमचा संत भोजनाचा कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.